मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर दरम्यान नवीन रेल्वे मार्ग तयार होणार असून या महत्त्वाच्या प्रकल्पासाठी सर्वेक्षणाला केंद्र सरकारकडून मंजुरी मिळाली आहे. येत्या एक महिन्यात या प्रकल्पाचा डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला जाणार आहे. या नव्या रेल्वे मार्गामुळे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारा एक महत्त्वाचा दुवा तयार होणार असून प्रवाशांना तसेच उद्योग व्यवसायांना याचा मोठा फायदा होणार आहे. हा प्रकल्प पंच्याऐंशी किलोमीटर लांबीचा असून त्यासाठी तीन हजार दोनशे अडतीस कोटी रुपये इतका खर्च अपेक्षित आहे. यासाठी सहाशे चाळीस हेक्टर म्हणजे जवळपास पंधराशे त्र्याऐंशी एकर जमीन अधिग्रहित केली जाणार आहे. या मार्गावर एकूण नऊ रेल्वे स्थानके असतील. छत्रपती संभाजीनगर, शरणापूर, आंबेगाव, येसगाव, गंगापूर, देवगड, नेवासा, शनी शिंगणापूर आणि वांबोरी. याशिवाय रांजणगाव हे स्टेशन देखील यात समाविष्ट करण्याची शिफारस डॉक्टर भागवत कराड यांनी केली आहे. त्यामुळे आता एकूण दहा स्टेशनांचा विचार होणार आहे. याबाबत पंधरा मे पर्यंत डी पी आरमध्ये सुधारणा करून अंतिम मंजुरी मिळवण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. या प्रकल्पासाठी दक्षिण मध्य रेल्वे, मध्य रेल्वे आणि संबंधित अधिकाऱ्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकावर पार पडली. या बैठकीत पीपीटीद्वारे संपूर्ण माहिती सादर करण्यात आली. तीन टप्प्यांमध्ये झालेल्या सर्वेक्षणांपैकी तिसरा सर्वे अंतिम मानण्यात आला. प्रकल्पासंदर्भातील डीपीआर तयार झाल्यानंतर नेटवर्क प्लॅनिंग ग्रुप त्यावर अंतिम निर्णय घेणार असून त्यानंतर निविदा प्रक्रिया सुरू होईल. यामुळे या प्रकल्पाची अंमलबजावणी जलद गतीने पुढे जाईल. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकावर सध्या सोळा बोगींची पिटलाईन आहे. ही क्षमता वाढवून अठरा बोगींची करण्याचे काम सुरू आहे. त्यासाठी रेल्वे स्टेशनच्या जवळ असलेल्या सत्तर अतिक्रमणधारकांच्या घरांचे हटवणे आवश्यक आहे. रेल्वे प्रशासनाने तीन वेळा नोटीस देऊनही अतिक्रमण न हटल्याने आता कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या नवीन रेल्वे मार्गामुळे स्थानिक लोकांना जलद व सुरक्षित प्रवासाची सुविधा मिळणार आहे. अनेक गावांना रेल्वेने जोडल्याने रोजगार, शिक्षण आणि व्यापाराचे नवीन मार्ग खुला होणार आहे. गंगापूर, नेवासा, शनी शिंगणापूर सारख्या ठिकाणी पर्यटनाला चालना मिळणार आहे. या मार्गामुळे दोन महत्त्वाच्या भागांमधील दळणवळण सुधारून संपूर्ण भागाचा विकास होण्यास हातभार लागणार आहे. ही रेल्वे लाईन केवळ प्रवासाचा मार्ग नसून ती विकासाचा मार्ग ठरणार आहे. तर मित्रांनो, ही होती छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर रेल्वे मार्गाला मिळालेल्या मंजुरीची माहिती. याबद्दल तुमचे जे विचार असतील ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.